नमस्कार. पुढील अठ्ठेचाळीस तासात या जिल्ह्यात अति जोरदार पाऊस, जाणून घेऊया सविस्तर अपडेट. या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. मागील दोन दिवसांपासून पावसाची संततधार सुरूच आहे. आज देखील राज्यातील बहुतांश भागात जोरदार पाऊस बरसत आहे. तर सकाळपर्यंत अठ्ठेचाळीस तासात संपूर्ण राज्यात पाऊस झाला आहे, म्हणजेच काल. त्यामुळे ना तर आता आपण पुढील अठ्ठेचाळीस तासात कोणत्या जिल्ह्यात जोरदार पाऊस राहणार आहे याची सविस्तर डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर जोरदार पावसाची शक्यता विशेष करून नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा चौदा जिल्ह्यात पुढील अठ्ठेचाळीस तासात अति जोरदार पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. तर काही ठिकाणी रेड अलर्ट देखील दिला आहे. पुणे, सातारा, सांगलीच्या काही भागात, रत्नागिरीमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडेल. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.